अशी ग्वाही देतो आमच्या ग्रुपच्या वतीने आणि पुढील मनोगत श्री आमदार साहेब यांनी व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज टाकोबाची वाडीमध्ये ज्योतिर्लिंग मंदिराच्या गाभाऱ्याच्या कामाचा शुभारंभ या ठिकाणी आपल्या सर्वांचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमान संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या ठिकाणी उपस्थित आता ज्यांनी भाषण केलं म्हणजे दत्ताबापू, दूध संघाचे चेअरमन धनंजयराव पवार, त्याबरोबरच पराग भोईटे, बाळूकाका नलवडे, संजयजी चव्हाण, माजी सरपंच चव्हाणवाडी गणेश कदम, दादासाहेब बोबडे, राजेंद्र काकडे सर, विनायकदादा अनपट, गणेशश्री तावरे, सुभाषराव खताळ, सुदामराव भुजबळ, महेश अनपट, गिरीश सर, सं वीरेंद्र नलवडे, रमेशराव नलवडे, त्याबरोबर रामदास सोनवले, सुभाषराव खताळ, रघुनाथ नलवडे, सुभाषराव अनपट, सागर झंझने, आपले सरपंच कुणाल झंझने, महादेवबाबा झंझने, म्हणजे संजय झंझने, अशोकराव शेलार, शंकरराव झंझने, पोपटराव पवार, दिलीपदादा झंझने. आपण सर्व आता सर्वांची नावं घेत नाही, आपण सर्वच शहाजीराव झंझने, सर्वच महेश अनपटे, सगळे सगळे आता बरेचसे आता सगळेच परिचयाचे आहेत, म म्हणजे महेश चव्हाण आहेत. त्यामुळे आपण सर्व उपस्थित ग्रामस्थ, बांदल गुरुजी आहेत, सगळेच उपस्थित ग्रामस्थ, तरुण मित्र, महिला भगिनी, आमच्या पत्रकार आमचे नमस्ते फलटण राजकुमार गोफणे, वैभव गावडे आणि शकील सय्यद, उपस्थित सर्व तरुण मित्र, बंधू भगिनी, या ठिकाणी बापूंनी अतिशय सविस्तर आणि आक्रमक भाषण केले, त्यामुळे मी अधिक बोलणार नाही. याचं कारण आज गणेशोत्सव, गणेश चतुर्थी, सगळ्यांनाच आपापल्या घरी गणपतीचं आगमन झालं आहे, त्याची पूजा आरती, बाबांनाही अनेक ठिकाणी जायचे, तर मग अधिक नाही बोलता मी एवढंच सांगेल, बापूंनी आता जी सगळी कामं सांगितली, अनेक कामं सांगितली, सभा मंडपापासून, पाण्याच्या कामापासून, सगळी रस्त्याची कामं, ही सगळी कामं सांगितली. आणि वस्तुस्थिती खरी, आज कुठल्याही गावामध्ये तुम्ही जावा की जी जी कामं त्या त्या गावामध्ये झालीत, अगदी मूलभूत सुविधा सर्व पाणी पुरवठ्याच्या योजनेपासून ते व्यायामशाळा असतील, अंगणवाडी असेल, शाळा इमारत खोली असेल, ही सगळी जी जी कामं आहेत ती सगळी कामं ही राजे गटाच्या माध्यमातूनच झालीत. रामराजे साहेबांच्या, बाबांच्या, आपल्या सर्वांच्या माध्यमातून कामं झालीत. यामध्ये कुणाचाही यामध्ये काय कुठलाही त्यामध्ये कुणाचं श्रेय नाही, हे शंभर टक्के खरं आहे.
परंतु आज ही सगळी कामं करून सुद्धा आपल्याला सांगावी लागतात. आता आत्तापर्यंत आम्ही कधी सांगत नव्हतो, आता सांगावं लागतंय. आणि आता काळ बदलला आहे. मी सांगेल त्याचं ज जसं म्हणतो मग जो बोलेल त्याचे एरंडे खपतात, नाही बोलले की गहूही विकली जात नाहीत. आणि त्यामुळे आता सांगण्याचा काळ आहे, जाहिरातीचा काळ आहे. त्यामुळे जी कामं केली ती लोकांना सांगावी लागतात. आणि त्यामुळं सांगण्याचा क्रमप्राप्त आहे म्हणूनही कामाचा उल्लेख बापूंनी केला. पण बापू ही सगळी तुम्ही कामं सांगितली, एक काम सांगायचं राहील तुमचं जे महत्त्वाचं धोमलकवडीचं तर धरणाचं काम तर कॅनॉलचं काम हे महाराज साहेबांनी केले, त्यामध्ये कुणीही त्यामध्ये नाकारू शकत नाही. अगदी कितीही विरोधकांनी टीका केली तर खाजगीमध्ये विरोधक हे अजिबात नाकारू शकत नाहीत. आणि काम हे धोंबलकवडी काम हे शंभर टक्के याचं श्रेय रामराजे साहेबांचे. ते तर मी पुन्हा पुन्हा सांगणार नाही, आपल्या सर्वांना कल्पना आहे. कारण गेले तीस वर्ष महाराज साहेबांनी केवळ या तालुक्याच्या आणि तालुक्याच्या नव्हे, जिल्हा आणि जिल्हाही नव्हे तर पश्चिम महाराष्ट्राच्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठीच त्यांनी संपूर्ण तीस बत्तीस वर्ष आपलं आयुष्य खर्च केलं. आणि त्यामध्ये बऱ्यापैकी महाराज साहेबांना आपल्या सगळ्यांना यश आलंय, हे कोणी नाकारू शकत नाही. त्यामुळे या धोंबलकवडीचे श्रेय दुसरं कोणी घेण्याचा विषयच नाही. पण धोंबलकवडीचं जरी धरणाचं कॅनलचं काम झालं तरीसुद्धा काही भाग आपला त्या पाण्यापासून वंचित होता. त्यामध्ये प्रामुख्याने आपलं टाकवायची वाडी होतं, हा बराचसा आपला भाग सासवड असेल, कापशी असेल. आणि त्यामुळं या भागासाठी आपण म्हणजे अंतर कॅनलचं लांब असल्यामुळं पाणी खाली पोचत नव्हतं आणि त्यासाठी आपल्याला पाईपलाईनची योजना त्या ठिकाणी पोटपाट आणि पोटपाटा पोऐवजी आपण ती बंदिस्त पाईपलाईन कामं पी डी एन त्याला म्हणतो आपण, त्या पाईपलाईन योजनेची मंजुरी आणण्यासाठी महाराज साहेबांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केले, सर्वांनी केले, बापूंनी आम्ही बाबांनी केले आणि त्याला यश आलं. आणि आज आज आपला आदरकीचा तेहतीस नंबर फाटा, त्याचंही मला वाटते सात आठ कोटीचं काम ते मंजूर आहे. आणि आपल्याकडे येणारा जो आळजापूरचा चौतीस नंबर फाटा आहे त्या सदतीस फाट्याचं एकवीस कोटी रुपयाचं काम मंजूर आहे. त्याचं काही दिवसामध्ये त्याचं आता टेंडरिंग ते झालं बापू, काम चालू झालं. त्यामुळे आता काम आपण नारळ फोडा, आपण नारळ फोडला की ते फोडतील, त्यामुळं राहू द्या. त्यामुळे ते काम चालू झालंय आणि एकवीस कोटी रुपयाचं काम हे मंजूर करण्यासाठी कुणी प्रयत्न केले आपल्या सर्वांना कल्पना आहे. बापूचं सातत्याने पाठपुरावा, आम्ही स्वतः तीन चार वेळा पुण्याच्या कृष्णा खोरे विकास मंडळाच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. महाराज साहेबांचे सातत्यानं फोन होते अधिकाऱ्यांना. या सर्वांच्या महाराज साहेबांच्या माध्यमातून कामं झाले हे लोकांना आवर्जून सांगितलं पाहिजे. आणि ह्या हे खरं खोटं करण्यासाठी आमची कुठंही चर्चा करायची समोरासमोर तयारी. ही जी कामं झाली, कुणी विरोधकांनी उद्या येऊन ते म्हणतील आम्ही केलं, समोरासमोर चर्चा करायची आमची सर्वांची तयारी. कुणी पाठपुरावा केला, कुणी पत्र दिलं, हे सगळ्या गोष्टी आणि हे ठामपणे आम्ही सांगतोय. आणि आपली बाजू सत्याची आहे.
त्यामुळे निश्चितपणे ह्या सगळी कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही या सर महाराज साहेबांच्या माध्यमातून झाला. आणि या तालुक्यामध्ये तीस बत्तीस वर्षामध्ये जो काय चेहरा म्हणून तालुक्याचा बदलला आहे, ही दुष्काळाची परिस्थिती संपूर्ण आदरकी आंदोलन ह्या पट्ट्यामध्ये होती. आज आपण जर बघितलं तर इथं किती ऊसाचं प्रमाण आहे मला सांगा तुम्ही. सासवड असेल, हिंगणगाव असेल, टकवाचीवाडी असेल, ह्या सगळ्या भागामध्ये कितीतरी प्रमाण वाढलं आहे ऊसाचं. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी कशामुळे घडल्या तर केवळ रामराज साहेबांसारखं कर्तृत्ववान नेतृत्व, अभ्यासू नेतृत्व आणि त्याहीपेक्षा जनतेच्या हिताची काळजी करणारं नेतृत्व हे आपल्याला मिळाल्यामुळे हे घडू शकलं. मुळातच राजकारण हे आपल्याला इतिहास आपण बघितला ते नेहमीच्या राजकारणी फलटणच्या या तालुक्यात जनतेला काही ना काही द्यायचा प्रयत्न केला आहे. अगदी स्वातंत्र्यपूर्व काळापासून सुद्धा त्या ठिकाणी हे राजकारण आहे. आणि या माध्यमातून अगदी माधवरावांच्या काळापासून विचार आपण केला तर निरा उजवा केला कालवा असेल, हे सगळं फलटणमध्ये आज जे जे काय सगळं विकास झाला आहे ह्या सगळ्या विकासाच्या ज्या त्याचा उगम आहे तो या राजघरांच्या माध्यमातून झाला आहे. आणि त्यामुळे निश्चितपणे या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलचं काम हे रामराज साहेबांच्या बाबाच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसून येतं आहे. आज काय झालं तर सांगण्याची का गरज आहे, मी एवढंच सांगेल की आज जो फरक आहे, बापूंनी सांगितलं विधानसभेला जे काय घडलं, खरं विरोधक हे गैरसमज पसरवण्यामध्ये पटायत आहेत, दिशाभूल करण्यामध्ये पटायत आहेत. आता आपण आता आपली कामं सांगतोय, परंतु हे की आता आपण कामं केलेली आत्ता सांगतोय, पण विरोधकांचा एवढा टप्पा पुढे गेला आहे की कामं न करता बोर्ड लावायला सुरुवात केली. अजून कामं सुरू नाहीत, गोपणे पेपर आलं पाहिजे, अजून निधीच नाही. मगाशी कोणतरी सांगितलं की वर्षामध्ये विधानसभा इलेक्शननंतर या नवीन जे लोकप्रतिनिधी असतील त्या लोकप्रतिनिधीला एकही पैशाचा निधी मिळाला नाही. म्हणजे अगदी त्यांचा हक्काचा आमदार फंड तोही मिळाला नाही, बाकी सोडा तुम्ही. आणि सगळी डीपीसीची कामं, पूर्वीची कामं आहेत, ते स्टे त्यांनी दिला होता, ती कामं आता काही काही कामं सुरू होत आहेत, पण ती आपली कामं आहेत, त्यांच्या मार्फत एकही काम नवीन झालं नाही. मी होणार नाही असं म्हणणार नाही, मी होतील, पण आत्तापर्यंत या घडीला त्यांच्याकडून कुठलंही काम सुरू झालं नाही, एकही पैसा मिळाला नाही. पण तरीही काही गावामध्ये त्यांनी बोर लावायला सुरुवात केली. तर हे सगळं आता काय कशासाठी बोर लावायचं, तर पुढे जिल्हा परिषद इलेक्शन आहेत, पंचम इलेक्शन आहेत, लोकांना वाटावं. पण वर्षामध्ये लोकांना समजून चुकलं की आता खऱ्या अर्थानं या तालुक्याचा विकास कुणाच्या माध्यमातून झाला आहे. आणि दुसरी गोष्ट मग काय सांगितल्याप्रमाणे कोणतरी म्हणजे प्रास्ताविकमध्ये सांगितलं कुणाला झंझने की रा रामराजे साहेब असतील, बाबा असतील किंवा राजघराण्यातील हे जे बाबा लोक आहेत, यांनी कधी या तालुक्यामध्ये दहशती राजकारण कधी केलं नाही. विरोध जरी गेला तरी त्याला काय त्रास द्यायचा, त्याच्या व्यवसाय काय परिणाम होईल असं काय कृत्य करायचं, असं कधी केलं नाही. असे किती लोक केले. तसं केलं असतं तर ही परिस्थिती आत्ता आली नसती. परंतु असं कधीही गेलं आहे. पण आज आपण बघा, विरोधकांना साधा आपल्यातला एखादा जर माणूस, साधा माणूस, त्या माणसाचा कुठला व्यवसाय आहे त्याच्यावर तक्रार करायची, त्याला पोलिसांना अडकवायचं, त्याच्यावर दहशत गाजवायची आणि कशा ना कशा येणे तेणे प्रकारे तो कसा आपल्याकडे येईल, आपल्या गटाकडे कसा येईल, असा पर्यंत सातत्यानं चालू ठेवायचा. हेच धोरण वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळाले, दुसरं काही नाही. मी त्याला तक्रार करायची, पोलीस स्टेशनला करायची, कलेक्टरला तक्रार करायची, म्हणजे जेणेकरून त्याचं कुटुंबाचं आर्थिक नुकसान कसं होईल. मला एक उदाहरण तुम्ही सांगा, या तीस बत्तीस वर्षामध्ये एकाही माणसानं सांगावं की एका माणसाचं आर्थिक नुकसान हे रामराज साहेबांनी बाबांनी केलं. एक तरी उदाहरण तुम्ही सांगा. याचं कारण जे संस्कार आहेत राजघराण्याचे, हे संस्कार महत्त्वाचे आहेत. शेवटी विकास हा होत असतो, कमी होईल जास्त होईल. या तालुक्यामध्ये शांतता सुव्यवस्था ठेवून आपल्या कुटुंबाच्या प्रमाणे आपली प्रजा आहे हे समजून ज्यांनी तीस बत्तीस वर्ष काम केलं, त्याच्याही पूर्वी माळवीरायांच्या काळापासून, शिवरायांच्या काळापासून जे काम झालं हे महत्त्वाचं आहे. आणि अशा प्रकारे आपला तालुका पुढे न्यायचाही लक्षात ठेवा. तालुक्याला दहशत गाजवून तालुका तालुक्याचा विकास होणार नाही वा भांडण करून या ता-, गावाचा तालुक्याचा विकास होत नाही, कोणाला शिव्या देऊन तालुक्याचा विकास होत नाही, कोणाला टीका करून तालुक्याचा विकास होत नाही. विकास करायसाठी त्याला झिजावं लागतं, पूर्ण आपल्या आयुष्याचं वर्ष खर्च करावं लागतात, वेळ द्यावा लागतो. हे सगळ्या गोष्टी आहेत. आज बा बागाशी कामं सांगितली, बापूंनी एवढी कामं केली, बापूंनी काय, अ, मला माझी खात्री सांगेल, अभिमानाने सांगेल की अगदी सगळ्या जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सदस्यापेक्षा कुठल्याही सगळ्यात जास्त वेळ कोणी दिला असेल तर तो बापूंनी दिला. आणि म्हणूनही म्हणून कामं झाली. ही कामं काही सहज होत नाही. माझ्या आपल्याला एकच विनंती, अधिकारी बोलणार नाही. आता मा मागच्या आठ आठ पंधरा दिवसामध्ये जे काय झालं ते गैरसमजामुळे झालं. तर माझी आपल्याला विनंती, गैरसमज आता होऊ देऊ नका. गैरसमज आप त्यांचं विरोधकाचं यश कशात आहे? आपल्यामध्ये गैरसमज झाले की त्यांचं यश आहे. आपल्यामध्ये जोपर्यंत एकी आहे, आपल्या गटामध्ये, आपल्या गटाची ताकद एवढी आहे, तर गावोगावी कुठं जा, ते भ्रमात असतील का विधानसभेला प्रत्येक गावाला मायनस झालं मग असं होत नसतं, सारखं सारखं होत नाही. एखादी गोष्ट ती फसून होती. त्यामुळं आपली एकी ही आपल्या गटाची ताकद आहे. हे गैरसमज न आपण पसरवता, गैरसमज न ठेवता एकमेकांना, माझी तरुणांना विनंती आहे, तुम्ही कुठेही तुम्ही आता रामराज साहेब तुम्ही सहजपणे जाऊ शकता, एखादं काम तुम्ही सांगू शकता, तरी समोर परिस्थिती आहे का तुम्ही सांगा, खात्रीने सांगा. गेल्यानंतर काय बोलतील आपल्याला माहिती आहे. त्यामुळं माझी विनंती आपल्याला, जे काय झालं गेलं विसरून जा तुम्ही. पुन्हा एकदा आपल्याला जोमानं या तालुक्यामध्ये रामराय साहेबांच्या माध्यमातून ही विकासाची गंगा पुढे न्यायची आणि त्यासाठी तुमची एकी, तुमचा विश्वास, तुमचं प्रेम हे आमच्या सर्वांसाठी महत्त्वाचे आहे. आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी भविष्यामध्ये काम करावं. तुमच्या विकास कामासाठी कधीही नाही, म्हणजे आता फंड पाहिजे असं काय नाही बाबा, म्हणजे कुठल्याही माध्यमातून आपली कामं, आता तुम्ही मंडपाचं काम सांगितलं, दोन दिवसामध्ये असं पुढं घडणार नाही. तुमचं दोन दिवसामध्ये काम मंजूर केलं, असं पुढं परिस्थिती अजिबात नाही, लक्षात घ्या. आणि त्यामुळं याचं कारण की लोकांना एकदा सांगितलं तर लोकांचा म्हणजे बाबाचा स्वभाव असा आहे की ते नाही म्हणू शकत नाहीत, कुठलंही काम हे नाही म्हणू शकत नाही, तर स्वभाव असा भेडसत आहे आणि त्यामुळे ही कामं सगळी होत आहेत. असंच आपण प्रेम रामराय साहेब बाबांच्यावरती, राज्यगटावरती राहू द्या, आमच्या सर्वांची राहू द्या. आम्ही निश्चितपणे तुमच्या विकास कामाच्या बाबतीत कुठं कमी पडणार नाही एवढी खात्री देतो. आणि विरोधकांना आज गणपतीचा दिवस आहे, गणपतीला प्रार्थना करतो की विरोधकांना सुबुद्धी द्यावी आणि या तालुक्यामध्ये चांगली कामं त्यांच्याकडून व्हावीत अशी आमची अपेक्षा आहे. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.